दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी सुपर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर पंच एक्क्याऐंशी ब्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी सुपर.
मला दोनशे वीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये.
पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर एन मार्का.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव डबल बी.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये.
पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सुपर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी सुपर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकसष्ट बासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी सर मांडू का? चालेल का? ऐंशी.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी एन मार्का.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एन मार्का.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न पंचावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी
मला दोनशे रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
पाच दहा पंधरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर एच मार्का.
मला दोनशे तीस पंचवीस चाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
एकावन्न बावन्न एकाहत्तर बहात्तर ऐंशी एन मार्का.
एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस रुपये.
डबल ए.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
सुपर.
तुला दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सुपर.
तुला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सुपर.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
सुपर.
दोनशे दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर एक्क्याऐंशी सुपर.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
एकाहत्तर ऐंशी रुपये
ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये.
सुपर. दोनशे एक्कावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये.
पंच्याऐंशी नव्वद. डबल बी दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये.
एच मार्का
दोनशे नव्वद.
डबल बी. मी दोनशे पन्नास रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर एक्क्याऐंशी सुपर.
दोनशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये.
डबल बी.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये दोनशे सत्तर रुपये दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये
सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये
सुपर.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये
एकाहत्तर ऐंशी सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये
सत्तर एन मार्का.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये
सत्तर शहात्तर एन मार्का.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये
पंच्याहत्तर. एच मार्का.
दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये
एकसष्ट सत्तर. एच मार्का. कापरे अजून.
पाटील हा पाटील आहे रेवण.
दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये
एकावन्न एकसष्ट सत्तर ऐंशी एन मार्का.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
पंच्याहत्तर एन मार्क.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
ऐंशी डबल बी.
दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये.
एन मार्क.
दोनशे चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये.
रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी एन मार्क.
चला दोनशे वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये.
एकावन्न एकसष्ट सत्तर एच मार्क. मी दोनशे रुपये.
चला दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये ऐंशी नव्वद रुपये.
एकसष्ट सत्तर ऐंशी डबल बी.
चला दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी रुपये.
एकाहत्तर ऐंशी. कर कर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये. दोनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये.
एकसष्ट सत्तर एच.